नमस्कार, हवामानाचा अंदाज व इशारे यामध्ये आपले स्वागत आहे. नैऋत्य मोसमी पाऊस आज उत्तर अरबी समुद्र व महाराष्ट्राच्या आणखी काही भागात दाखल झाला आहे. नैऋत्य मोसमी पाऊस पुढील दोन दिवसात उत्तर अरबी समुद्र व दक्षिण गुजरातच्या काही भागात तसेच महाराष्ट्राच्या आणखी काही भागात दाखल होण्यास परिस्थिती अनुकूल आहे. वातावरणाच्या मधल्या थरात मराठवाड्याच्या लगतच्या भागात चक्रीय स्थिती निर्माण झाली आहे. अठरा अंश उत्तर अक्षांशावर वाऱ्याची द्रोणीय स्थिती वातावरणाच्या मधल्या थरात कायम आहे. आज व उद्या कोकण गोव्यात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी व विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज दिनांक दहा जून रोजी ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट व सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तेथे वाऱ्याचा वेग ताशी पन्नास ते साठ किलोमीटर राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे वरील जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. राज्यातील उर्वरित जिल्ह्यात विजांचा कडकडाट, सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे तेथे येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. दिनांक अकरा जून रोजी रत्नागिरी व सिंधुदुर्ग येथे तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. उत्तर महाराष्ट्र व उत्तर मराठवाडा वगळता राज्यातील उर्वरित जिल्ह्यात विजांचा कडकडाट व सोसाट्याच्या वाऱ्यासह मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. दिनांक बारा जूनला पूर्व विदर्भ व तेरा व चौदा जूनला पूर्व विदर्भातील काही जिल्ह्यात विजांचा कडकडाट व सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी तीस ते चाळीस किलोमीटर राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे तेथे येलो अलर्ट दिलेला आहे. पुणे व परिसरात आज दिनांक दहा जून रोजी आकाश सामान्यतः ढगाळ राहून काही सरींसह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. उद्यापासून चार दिवस हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुढील अपडेटसाठी आमच्या वेबसाईटला वेळोवेळी अवश्य भेट द्या. धन्यवाद.